पुढची बातमी, दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून bachchu kadu आक्रमक झालेत. पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामं रोजगार हमीमधून करावीत आणि 50% नफा धरून शेतकऱ्यांना भाव द्यावा. दिव्यांगांना प्रति महिना 6 रुपये द्यावेत. गरीब आणि श्रीमंतांमधील विषमता कमी करावी अशा मागण्या bachchu kadu यांनी सरकारकडे केल्या आहेत. तसंच येत्या 19 जुलैला bachchu kadu या मागण्यांचं निवेदन सरकारला देणार आहेत. जर सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या तर मी विधानसभेच्या निवडणुकीतून माघार घेईन असं मोठं विधान बच्चू कडूंनी केलं. आणि यावेळी बोलताना bachchu kadu यांनी तिसऱ्या आघाडीचे सुद्धा संकेत दिले.
तिसऱ्या आघाडीने शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, वंचित यांची आघाडी एक तयार करू. त्याला तिसऱ्या आघाडीने, ही आमची पहिली आघाडी राहील, यांच्या बाकीच्या नंतरच्या आघाड्या आहे. आम्ही महायुतीला पत्र देणार आहोत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे, दिव्यांगांचे मुद्दे आणि युतीनं जर ते कबूल केलं आणि घोषणा केली तर माझी सीट bachchu kadu आमदारकी लढणार नाही, ते युतीला देणार, माझी स्वतःची. त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर लढायची काय गरज आहे मग?
कधीपर्यंत तुम्ही निवडणूकच लढणार नाही 2000?
नाही, त्यांनी घोषणा केली तर. आणि जे मागणे आमचं आहे, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGS मध्ये झाले पाहिजे, 50% नफा धरून भाव जाहीर केला पाहिजे, दोनपैकी एक तरी काहीतरी केलं पाहिजे.
काय मागण्या आहे तुमच्या?
दिव्यांगांना 6,000 रुपये महिना, तुमच्या शिक्षण आणि आरोग्य ही जी विषमता वाढत चाललेली आहे त्या विषमतेमध्ये जसं शिक्षणामध्ये असू दे का आरोग्यामध्ये समता आणणं गरजेचं आहे. जिथं कलेक्टरचं पोटं शिकायला जाईल तिथं गरिबाचं मजुराचं पोरगं सुद्धा कामावर गेलं तिथं शिकू शकलं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही 18 प्रकारच्या मागण्या त्यांना देणार आहोत आणि ते जर मान्य केलं तर bachchu kadu आमदारकीच लढणार नाही. त्यांनी मान्य करून घोषणा केल्या पाहिजे.
कधीपर्यंत?